25 वर्ष, 30 वर्ष काँग्रेसमध्ये होते. 25-30 वर्ष काँग्रेसने यांना वडिलाला गृहमंत्री केलं केंद्राचं, या साहेबाला दोन वेळेस मुख्यमंत्री केलं, त्यांच्या बायकोला आमदार केलं, हजारो कोटी रुपयाचे कामं दिले, हजारो घोटाळे केले. एवढं सगळं त्या काँग्रेस पक्षानं देऊन एका रात्रीमध्ये या साहेबानं काँग्रेसचे पंजा फेकून दिला आणि कमळाची झूल घेतली आपल्या हातात. आणि निवडणुकीच्या वेळेला काय होते, हे जे उभा टाकले कमळाच्या फुलावर, हे सगळे चोर आहेत, चोर, घोटाळेबाज आहेत. हे गुटखा माफिया आहे. गुटखा इकून लाखो रुपये, करोडो रुपये जमा केलेत. कोणी डिझेल, कोणी पेट्रोल, असे धनदांडगे. काय नाही, नंदी बैल गुबू गुबू. आपला नंदीवाला आहे की नाही, नंदीवाला बैल घेऊन चलते, असं वाजिते गुब्बू गुब्बू, त्यानं म्हणते असं असं गुब्बू गुब्बू, नंदी बैल गुब्बू गुब्बू, नंदी बैल गुब्बू गुब्बू. तसं हे सगळे मेंबर काय होणार आहेत? नंदी बैल. एवढं पाणी पी पी, अरे बस बस, उठ उठ. म्हणजे साहेब जे सांगतील ते करणारे लोक होत. असे लोक चालतात का तुम्हाला?
Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्व व्यंकटेश नगर येथील सर्व बंधू भगिनी, महिला, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले उमेदवार, आता त्यांनी सांगितलं तुम्हाला, दोन उमेदवार आहेत, एक आहे आमचे मुलतानी, एक आहेत बोकेफोड आणि अध्यक्षपदाकरता शिलाताई कोत्तावार. यावेळेस जे निवडणूक आहे, पहिलेच्या निवडणुका कशा होत होत्या? सर्व मेंबर निवडून यायचे वार्डा वार्डातून आणि त्या मेंबरमधून नगराध्यक्ष निवडला जायचा गावचा. पण कायद्यामध्ये दुरुस्ती करून आता नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही मेंबरच्या मधून नाही, तर ही सर्व जनतेमधून, पूर्ण गावामधून, पूर्ण गावाला कोणता नगराध्यक्ष पाहिजे, कोणता पाहिजे चांगला, तुमच्या पसंतीने तुम्हाला नगराध्यक्ष निवडायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या वार्डामधले दोन नगरसेवक तुम्हाला निवडायचे आहेत. एक आहे पुरुष, एक आहे स्त्री. इथं बसलेल्या महिला आहेत, त्या महिलांना समान अधिकार दिलेला आहे कायद्यानं. जेवढे 20 नगरसेवक मुदखेडमध्ये उभे आहेत, त्याच्यापैकी 20 पैकी 10 पुरुष आहेत आणि 10 महिला आहेत. म्हणजे तुम्हाला सुद्धा पुरुषाच्या बरोबरीनं अधिकार आहे. कुठं मग मागासवर्गीय आहे, SC आहे, कुठं ST आहे, कुठं OBC आहे, असे वेगवेगळ्या निवडणुका आहेत. आता खरं म्हणजे माझी तब्येत बरोबर नाही, माझं वय झालेलं आहे, मला या भानगडीत पडायचं नव्हतं, कारण माझ्या घरचं कोणीच नाही. माझ्या घरची बाई उभी नाही, माझ्या घरचा पुरुष उभा नाही, माझा कोणी पुतण्या नाही, माझा कोणी भाचा नाही. थोडक्यामध्ये सांगायचं तर मला या निवडणुकीचं काही देणं घेणं नाही. मग तुम्ही म्हणताल तुम्हाला काही देणं घेणं नाही, तुमच्या घरचं कोणी नाही, तर मग आल्या कशाला? आहे की प्रश्न आहे की नाही? परंतु मी 15 वर्ष नगराध्यक्ष होतो. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं 15 वर्ष या मुदखेड नगरीमध्ये नगराध्यक्षपद भूषविलं. त्या काळामध्ये माझ्या परीनं जे काही काम होईल गोरगरीब जनतेचं, नगरपालिकेच्या अधिकारामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी प्रामाणिकपणे, इमाने इतबारे, कुठलाही पैसा न खाता, 1 रुपयाचा भ्रष्टाचार माझ्या काळात झालेला नाही. माझ्यावर कुठला आरोप नाही, मी कोणते घोटाळे केलेले नाही. आता घोटाळे करणारे माणसं तुमच्याकडे आलेले आहेत. हजारो कोटीचे घोटाळे करणारे माणसं तुम्हाला येऊन सांगायलेत की आम्ही तुमचं भलं करू, चांगलं करू, आमच्या कमळाच्या फुलाला मतदान करा. खरं म्हणजे कमळाच्या फुलाचा पहिला अधिकार माझा आहे. कमळाच्या फुलाचा अधिकार खरं म्हणजे माझा आहे. जेव्हा संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण देशात, भारतामध्ये काँग्रेसची सरकार होती, केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये सरकार होती, थोडक्यामध्ये सगळीकडून काँग्रेस असताना 1985ला राम चौधरीनं भारतीय जनता पार्टीचं इथं बी रोवलं आणि त्यावेळेस नगरपालिका निवडून आणली. तेही सगळ्या समाजाला घेऊन. असं नाही की अमका समाज आहे, डमका समाज आहे, नाही. मी माझी स्वतःची तारीफ करत नाही आणि ते मला आवडत नाही, परंतु माझ्या काळामध्ये लोक अजूनही सांगतात, जुने लोक आहेत ते, आता नवीन पोरं झाले त्यांना माहिती नाही राम चौधरी काय आहे ते. ते सांगतात की राम चौधरी अध्यक्ष असताना असा रस्त्यानं जाताना लोक येत होते, "अहो देसाई, देसाई, जरा थांबा, थांबा, थांबा." "काय?" "जरा मला सही पाहिजे प्रमाणपत्र." "आण बुवा, तुझी सायकल आण, सीटवर सही करून टाकून दे." एक मी घरून निघालो नगरपालिकेत जाताना पायी जात होतो, पायी. रस्त्यानं कोणी भेटत होते, "राम राम, अहो देसाई, देसाई, थांबा." "काय झालं?" "अहो, माझं ते काम झालंय हो, त्या देशपांड्यानं ते घराचं परिवर्तन करू दिलं नाही." बरं, ये नगरपालिकेत ये, बघतो. पुढे गेले की एखादी नानी भेटायची, "देसाई, देसाई, ठहरो." "क्यों?" "अजी महीना भर से हमारे नल को पानी नहीं आ रहा." "अच्छी बात है नानी, कोई हरकत नाही." लिहून घेत होतो. आणि नगरपालिकेत गेल्यावर कर्मचाऱ्याला बोलावून दाबत होतो, का आलं नाही त्या म्हातारीच्या बागमार गल्लीमध्ये, त्या म्हातारीच्या नळाला पाणी का आलं नाही? काय करणार तुम्ही, झोपा करायलात का? त्याची बांधकाम परवानगी का मिळाली नाही? याची काय हे झालं नाही परिवर्तन? थोडक्यामध्ये सांगायचा हेतू असा की गावचं गाव वळी आणि शेजे गावचं गाढवं वळी. गावचा माणूस असला, हक्काचा माणूस असला, तुम्ही रस्त्यानं जाताना त्याला आडू शकता, म्हणू शकता, बोलू शकता, "देसाई, माझं कोपन हरपलंय, कोपन भेटणं आलंय. देसाई, मला आधार कार्ड भेटणं आलंय. देसाई, मला फलानं भेटणं आलंय." असं लोक सांगतात. केव्हा सांगतात? तुम्ही जर जमिनीहून चाललात तर सांगतात. आता जे अध्यक्ष निवडून दिले तुम्ही पहिले, ते कारमध्ये बसायचे, असा हे लावून घ्यायचं, काय म्हणतात ते, काच लावून घ्यायचा. कोणाला नमस्कार नाही, कोणाला चमत्कार नाही, काही देणं घेणं नाही पब्लिकशी. आम्हाला फक्त ते नांदेडचा शिवाजीनगरचा बुवा, त्याला दर्शन घेतलं त्याचं, त्याचे पाय पडले, हात धरले, बस बेफिक्री. त्याच्यामुळं तुम्हाला हे सांगतो, ही लोकसभेची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक नाही, ही आपल्या स्थानिक पातळीवर गावगाड्यामध्ये आपल्या गावचा कारभार, नगरपालिकेचा गावचा कारभार कोणाच्या ताब्यात द्यायचा हे तुम्हाला ठरवायचं आहे. आपल्या मुदखेडचा कारभार नांदेडहून चाललेलं जमते का हो? सांगा बरं तुम्ही, सांगा की तुम्ही. मुदखेडचा कारभार जर करायचा आहे तर नांदेडच्या माणसानं बसून तिथं नांदेडहून कारभार केलेलं जमते काय? मग गावचा कारभारी गावातलाच पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी गावातल्याला तिकीट दिलेलं आहे, उमेदवारी दिलेली आहे. अध्यक्षाकरता पंजा आणि खाली दोन उमेदवार, हे दोन्ही पंजा, अशा प्रकारे तीन मतं तुम्हाला द्यायची आहेत. आता प्रश्न असा आहे, हे सगळं खटते. लोक म्हणतात, राम चौधरीचा काळ लई चांगला होता हो, राम चौधरी लई चांगला माणूस आहे हो, गरीबाला ओळखीते हो, कोण्या मंदिराला देणगी देते, कोणी आडलं नडलं गेलं त्यालाही मदत करते, कुठे प्रसाद वाटते, कुठं ढवारा करते, किंवा भंडारा करते, गोरगरिबाला मदत करते, राम चौधरी लय चांगला माणूस आहे असं म्हणतात. पण निवडणुकीच्या वेळेला, ऐन वेळेला काय होते? ऐन निवडणुकीच्या वेळेला काय होते? हे जे उभा टाकले कमळाच्या फुलावर, हे सगळे चोर आहेत, चोर, घोटाळेबाज आहेत. त्यानं वाळूची तस्करी करीत करीत करोडो रुपये कमिले. हे गुटखा माफिया आहे, गुटखा विकून लाखो रुपये, करोडो रुपये जमा केलेत. कोणी डिझेल, कोणी पेट्रोल, असे धनदांडगे, समाजाला लुटणारे, तुमच्या गोरगरिबाला लुटणारे माणसं कमळाच्या फुलावर उभे राहिलेले. कोणाला तिकीट दिलं हो? तुमच्या इथं प्रकाश सूर्यवंशी आहे ना, चांगलं पोरगं आहे, मेहनती आहे, बीजेपीशी इमानदारीनं राहिलेला माणूस आहे. त्याला दिलं का तिकीट बीजेपीचा? दिलं का तिकीट? नाही दिलं. असे कितीतरी लोक आहेत जुने जे बीजेपीचे आहेत. मी जसं सांगितलं की राम चौधरीनं बीजेपी तरवली. माझ्या काळातले जे बीजेपीचे लोक आहेत, भाजपचे लोक आहेत, यांना कोणालाही तिकीट दिलं नाही. एक दिलं त्या बाळू पांचाळला जुन्यापैकी. ते कुठं दिलं? त्याचं घर नाही, दार नाही, मतदान नाही, काय नाही, त्याला घातलं 3 नंबर मध्ये. मर तिथं म्हणले. एक घातलं तुमच्या शिवाजीनगरमध्ये पप्पू सोनटक्के, त्यालाही तिथं काही नाही, घर नाही, दार नाही, मतदान नाही, काय नाही, काय नाही. आणि बाकी सगळे जे तिकीट दिले, हे सगळे काँग्रेसमधून भाजपमध्ये जे आले, विशेषतः अशोकरावचे खास माणसं, अशोकरावचे खेटर उचलणारे, पाय उचलणारे, जाऊन पाया पडणारे, इथले पैसे लुटून तिथं नेऊन देणारे, अशा लोकांना तिकीट दिली. मला काय सांगायचंय तुम्हाला, येणारे येतील, ते येतील, सांगतील मोदीनं असं केलं, मोदीनं तसं केलं, देवेंद्र फडणवीस. अरे तू काय केलं? मोदीनं केलं, फडणवीसनं केलं. तुम्ही 2 वर्ष, दोन वेळेस मुख्यमंत्री होतात तुम्ही महाराष्ट्राचे. तुमचे वडील देशाचे गृहमंत्री होते, तुमच्या धर्मपत्नी आमदार होत्या, आता पोरीला आमदार केले. म्हणजे एकाच घरात आमदार, खासदार, मुख्यमंत्री, गृहमंत्री सगळं एकाच घरात, सगळं आपल्यालाच पाहिजे. आणि मुदखेडची नगरपालिका आपल्यालाच पाहिजे.
हे देताल कमळाच्या फुलाचे, तर हे काय नाही, नंदी बैल गुबू गुबू. आपला नंदीवाला आहे की नाही, नंदीवाला बैल घेऊन चलते, असं वाजिते गुब्बू गुब्बू, त्यानं म्हणते असं असं गुब्बू गुब्बू, नंदी बैल गुब्बू गुब्बू, नंदी बैल गुब्बू गुब्बू. तसं हे सगळे मेंबर काय होणार आहेत? नंदी बैल. एवढं पाणी पी पी, अरे बस बस, उठ उठ. म्हणजे साहेब जे सांगतील ते करणारे लोक होत. असे लोक चालतात का तुम्हाला? चालत असतील ते द्या मतदान त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु हे नंदीबैल गुबू गुबू 25 वर्ष झालं. 2002 ला मुदखेड नगरपालिका मी सोडली. सोडली म्हणजे जनतेनं मला पाडलं आणि ह्यांच्या हातात दिली. हे 25 वर्ष 30 वर्ष काँग्रेसमध्ये होते, 25-30 वर्ष काँग्रेसने यांना वडिलाला गृहमंत्री केलं केंद्राचं, या साहेबाला 2 वेळेस मुख्यमंत्री केलं, त्यांच्या बायकोला आमदार केलं, हजारो कोटी रुपयाचे कामं दिले, हजारो घोटाळे केले. एवढं सगळं त्या काँग्रेस पक्षानं देऊन एका रात्रीमध्ये या साहेबानं काँग्रेसचे पंजा फेकून दिला आणि कमळाची झूल घेतली आपल्या हातात. ते त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे. जिधर हरी उधर शरी, जिथं खा मिळालं तिथं सत्ता कुठं मिळते बघायची. अशा पद्धतीनं हे सर्व आहे. आता खरं म्हणजे काय आहे, माझी थोडी तब्येत ही आहे, मी म्हणल्यासारखं मला काही जास्त बोलता येत नाही. भाजप म्हणालेत ना, भ्रष्टाचारापासून मुक्त व्हा. कशाचा भ्रष्टाचार? अरे चोर सांभाळायला तुम्ही, चोराला साथ द्यायला, जनतेला लुटायला. तुम्हालाही माहित आहे गुंठेवारी करताना किती पैसे घेतले, गुंठेवारी करताना पैसे किती घेतले, बांधकाम परवानगी घेताना पैसे किती घेतले. आज हजारो कोट्यावधी रुपये त्यांनी जमा केले. त्याच्यामुळे तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, चांगल्या माणसाला यांनी उमेदवारी देत नाहीत म्हणून मला राहवलं नाही. खरं म्हणजे मला काहीच गरज नाही, गंग्या आला काय तुक्या गेला काय, माझं काय हो, गंग्या आला काय तुक्या गेला काय. परंतु मी गावचा नागरिक आहे, या गावामध्ये जन्मलो, वाढलो, तुमच्या आशीर्वादाने या गावात राहिलो. आज मला काही नाही, तुम्हाला आठवते काय? करोनाचा काळ आलता, करोनाचा आलता की नाही? महामारी आली होती, चांगले लोक घरामध्ये बसले बिचारे, काम नाही, धंदा नाही, काय नाही. त्यावेळेस राम चौधरीला वाटलं, हे माझ्या गावची जनता आहे, हे गोरगरीब जनता आहे आणि या गोरगरीब जनतेला आपण काही ना काहीतरी मदत केली पाहिजे. स्वतःचं शेत विकलं, स्वतःचं शेत विकलं, 15 लाख रुपयाचा किराणा माझ्या माय बहिणीला त्या काळात या राम चौधरीनं. मी काय उपकार केले नाही, माझं कर्तव्य होतं, मी केलं. अजूनही मी तुम्हाला सांगतो, तुम्ही या कमळाच्या नादी लागू नका, अजिबात लागू नका. कोणी जरी आलं तरी हो म्हणा. आता मला माहित आहे सगळ्यात मोठं दुखणं कोणतं आहे ते. सगळ्यात मोठं दुखणं कोणतं आहे आपलं माहित आहे. आपण आहोत गरीब, आहेत की नाही? आपण गरीब आहोत. आणि हे काही वेळेला तुम्हाला पैसा देणार, एरवी कोणी तुम्हाला विचारणार नाही. माझं सांगणं आहे तुम्हाला, पैसे दिले, पैसे घ्या, बिलकुल घ्या, नाही म्हणू नका, पैसे घ्या आणि करताना मात्र पंजालाच मतदान करा. बरोबर आहे की नाही? काम ते काम, एक तर पैसे मिळतात आणि दुसरं राम चौधरी सांगितलेलं ऐकलेलं होते, दोन्ही होते. त्या पद्धतीनं तुम्ही काम करा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. मी आता जास्त काय बोलत नाही, मला जरा त्रास होते. मग हात जोडून विनंती आहे की अध्यक्षाला पंजा आणि दोन्ही मेंबरला पंजाला मतदान करा.